प्रशांत कोरटकरचा जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाने PrashantKoratkar याचा जामीन मंजूर केला आहे. त्यांच्यावर छत्रपती ShivajiMaharaj, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप होता. ट्रम्प सरकारचा चीनवर एकशे चार टक्के आयात कर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनमधून आयात होणाऱ्या उत्पादनावर तब्बल एकशे चार टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतला आहे. माजी क्रिकेटपटू KedarJadhav यांनी राजकारणात प्रवेश करत भाजपमध्ये सहभागी झाले आहेत. मुंबईत पार पडलेल्या या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी हा पक्षप्रवेश केला आहे. बारामतीच्या खासदार SupriyaSule यांनी आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. श्री क्षेत्र बाणेश्वर गावातील दीड किलोमीटर रस्त्याच्या दुरुस्ती न झाल्याने हे आंदोलन करण्यात आले होते. काँग्रेस अध्यक्ष MallikarjunKharge यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मोठा घोटाळ्याचा आरोप केला आहे. त्यांनी निवडणुकांमध्ये ईव्हीएमऐवजी मतपत्रिका वापरण्याची मागणी केली आहे.